शेतकरी मित्रांनो, हे बघा आपल्या पंक्ती बसलेल्या आहे आणि बुंदीची वाढ चालू आहे. बुंदी, शिरा. ताई, तुम्ही शिरा घ्या ना, तुमची तब्येत लयच खराब झाली. अरे, बाजूची पहा ना. वा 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 वा, बाजूची तब्येत कशा स्ट्रॉंग आहे. तुमची तब्येत लयच बारीक झाली. आपल्याला लय मोठे मोठे कामं करणे पुढं अजून. पोटभर जेवा. बुंदीच्या अवतार इकडं गुलाबजामुन आणा. आपल्याला लय मोठे कामं करणे अजून, प्लॉट घेणं आहे, घर बांधणं आहे. आणि असं केल्यानं कसं व्हायचं पहा ना, लयच तुमची तब्येत सूक्ष्म झाली. पोटभर जेवा, काही लागलं तर मागून घ्या. चला इकडं वरणाच्या अवतार रे. हा, आता व्यवस्थित वाढ चालू आहे, आता काही अडचण नाही. इकडची मंडळी छोट्या टिल्ल्या हो, पोटभर जेवा. ताटामध्ये काही उष्ट पडू नका देऊ. तुमचं जरा उष्ट पाडायच्या मागं आहे, अन्न वाया नका घालू. हा, धन्यवाद शेतकरी मित्रांनो.